हॅलो नमस्कार, Shila's Marathi Vlog तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पनवेलला आणि पनवेलच्या अशा कोणत्या सुंदरशा शॉपला आलेलो आहे, तर ते शॉप आहे फक्त purse. या ठिकाणी तुम्हाला सगळ्या प्रकारच्या purse भेटतील. आता लग्नाचे सीझन येत आहे, पार्टीचे येतात, तर आपण अलग अलग मॅचिंग साडींवरती ड्रेसवरती purse घेत असतो. तो कशा प्रकारच्या purse आहे, तर आपण आलेलो आहे या भाऊंच्या शॉपला.
नमस्कार,
तर तुम्ही आधी तुमच्या शॉपचं नाव आणि कुठं आहे आणि कोणत्या एरियात आहे ते सांगा.
आपलं शॉपचं नाव आहे Shree collection.
Shree collection, okay,
Shree collection old पनवेलमध्ये जोशी आळीमध्ये आपलं शॉप आहे.
Joshi Aali, okay.
Joshi Aali Shivam मेडिकलच्या एक्झॅक्ट समोर.
तर तुमच्याकडे कसं छोट्या प्राइस पासून, म्हणजे छोटी purse किती प्राइस पासून आहे?
आपल्याकडं कमीत कमी वरती जे लावलेले तुम्ही जे बघू शकता, हां, नव्याण्णवपासून स्टार्ट आहे.
हे जे छोटे छोटे आहे किती?
नव्याण्णव रुपये, नव्याण्णवपासून स्टार्ट.
नव्याण्णव रुपये, म्हणजे ही सगळ्यात छोटी नव्याण्णवची.
हां, नव्याण्णवपासून आणि मीडियम साय चार हजारपर्यंत purse येईल तुम्हाला.
आणि किती प्र प्राइस पर्यंत आहे? चार हजारापर्यंत.
हां,
म्हणजे आपल्या गावाला जायच्या बॅग पण,
बॅगपासून, प्रवासी बॅगपासून तुम्हाला जे बाहेर लावलेले आहेत त्याच्यामध्ये वन नाईंटी नाईनपासून स्टार्टिंग येईल. ते इम्पोर्टेडमध्ये पण तुम्ही घ्याल.
ह्या ज्या बाहेरच्या purse आहेत त्या one ninety nine, okay.
हां, one ninety nine one ninety nine.
आणि ह्या ज्या आपण जातो,
ट्रॅव्हलिंग बॅग तुम्ही घेतली, हे ट्रस्टचं ब्रँडेडमध्ये येईल तुम्हाला. एक वर्षाची वॉरंटी येईल त्याची.
अच्छा
ते तुम्हाला चारशे पाचशेपासून स्टार्ट.
चारशे.
एम आर पीवरती वीस टक्के ऑफ.
तर आता तुम्ही आम्हाला छानशा purse दाखवा, आपण आता सुरुवात करूया.
नक्की या ना.
कशी आहे याची प्राइस?
आपल्याकडे ही इम्पोर्टेडमध्ये येईल, ज्याची प्राईस तुम्हाला बावीसशे रुपये प्राईस आहे.
अच्छा,
याच्यावरती तीस टक्के ऑफ येईल तुम्हाला प्रत्येक purse वरती इम्पोर्टेडचे.
कोणती purse घेतली?
हां, तीस टक्के ऑफ.
ओके, मोठ्या साईजमध्ये, छोट्यांचं नाही, ह्या मोठ्या साईज.
हां, छोट्यांचं नाही, छोट्यांमध्ये वेगळं. हां,
ओके ओके, तर तीस टक्के.
तीस टक्के ऑफ.
तर बघा लवकर या, तीस टक्के ऑफ आहे.
आणि ह्यांच्या चॅनल थ्रू आले तुम्ही तर दहा टक्के अजून एक्स्ट्रा.
अरे वा, मग तर चांगलंच आहे, दहा टक्के अजून एक्स्ट्रा भेटतायत.
हां, फोर्टी पर्सेंट ऑफ.
तर या लवकर लवकर. तर ही तुम्ही कितीला सांगितली, तर किती कमी होईल?
आता ही तुम्हाला बावीसशे पन्नास रुपये किंमत आहे, ही तुम्हाला पंधराशेपर्यंत येईल.
पंधराशे. तर बघा बावीसशे आहे, पंधराशे माझ्या थ्रू आले चॅनल बघून तर अजून थोडं कमी.
अजून दहा टक्के लेस.
ओके, खूप सुंदर कलर आहेत आणि हे आवडीने काढले त्यांच्या मुलीने, मस्त मस्त छान छान आवडीने कलर काढलेले. हे कसे दिलेत दोघं
हे पण रेंज तीस येईल तुम्हाला. त्याच्यामध्ये असतं, त्याच्यामध्ये दोन मोठे कंपार्टमेंट येईल, जेणेकरून तुम्हाला ऑफिस यूजला पण चांगलं वाटेल आणि पार्टीवेअर म्हणून वापरायला पण.
आणि किती खाते आहेत त्याच्यामध्ये? अच्छा अच्छा, आणि याच्यात बेल्ट पण आहे मोठा पाहिजे असेल तर, म्हणजे तुम्हाला हँड असं घ्यायचं असेल तरी आणि वरती लावायचं असेल तरी पूर्ण गोलमध्ये खूप छान आहे आणि मोठी आहे, छोटे छोटे पॉकेट पण आहे.
लॉंग बेल्ट दिलेला आहे. हां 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 पूर्ण गोल.
आता हे झोला पॅटर्न पण खूप चालतात.
हा, आणि जास्त पण मावतील आणि वन डे रिटर्न जायचं असेल एक कपडे पण ठेवून जाऊ शकतात.
हां नक्की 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 भरपूर. त्याला पण लॉंग बेल्ट पण दिलेला आहे आणि हे शॉर्ट बेल्ट पण आहे.
अच्छा, असंही ठेवा किंवा पूर्ण मोठा बेल्ट करून पण. हे कितीची?
ती येईल तुम्हाला बावीसशे पन्नास, पंधराशेपर्यंत येईल, पंधराशेपर्यंत.
बावीसशे पन्नास आणि पंधराशे पर्यंत डिस्काउंट.
हे तुम्हाला वेगवेगळे रेंज आहे. हे एकोणीसशेचे आहेत, काही दोन हजारचे आहेत.
अच्छा, एकोणावीसशे दोन हजार.
हां सगळ्यांना कंपार्टमेंट सगळ्यांना सेम येईल.
याच्यात पण तसंच आहे का खाते?
लॉंग बेल्ट येईल प्रत्येकाला तुम्हाला.
खूप छान अलग डिझाईन आहे. ही एक अजून एक वेगळी.
एकोणीसशे पन्नास.
एकोणावीसशे पन्नास.
हां
यातही तुमचा किती तीस टक्के डिस्काउंट.
तीस टक्के ऑफ. तुमच्या चॅनल थ्रू आले दहा टक्के एक्स्ट्रा.
ऐकून घ्या, दहा टक्के एक्स्ट्रा भेटणार आहे.
त्याच्यानंतर हे रिवीचं इंडियन ब्रँड आहे, क्वालिटी खूप चांगली येईल, ऑल सीझन आहे, पावसाळी वापरू शकता.
अच्छा, लेदर लेदर लेदरचीच आहे.
हे इम्पोर्टेड फोम बोलतात त्याला.
अच्छा,
हां लेदर नाही आहे, इम्पोर्टेड फोम आहे. याला Long belt short belt दोन्ही दिलेले आहेत.
okay.
हे पावसाळी पण वापरते.
अच्छा, वॉटरप्रूफ आहे.
हां
तर पावसाळ्याच्या सीझनमध्ये पण आहे बघा.
ह्याची कंपनी प्राईस तुम्हाला अशी घ्यायला गेले तर चौदाशे नव्याण्णव आहे.
अच्छा
हां ह्याच्यावरती वीस टक्के ऑफ येईल आणि तुमच्या चॅनल थ्रू आले तर अजून दहा टक्के एक्स्ट्रा, तीस टक्के, काही नाही वीस टक्के, दहा टक्के एक्स्ट्रा,
अच्छा, काहींवरती तीस टक्के, काहींवरती वीस टक्के आणि माझ्या थ्रू आले तर अजून दहा टक्के. <laughs> यांची पण शक्यतो तशीच प्राइस आहे.
तशीच सेम प्राईस.
खूप छान छान आहे. ज्यांना जसे आवडतील तसे डिझाईन मध्ये बाहेरून पॉकेट, आतून पॉकेट.
आपण पहिले त्याच्यामध्ये कसं क्वालिटी मेंटेन केलेलं आहे.
हां हां. आणि त्यात अजून लहान मुलींचे छोटे छोटे बटवे टाईप.
ट्रॅव्हलिंग पाऊच येईल, बेल्ट येईल, वॉलेट येईल.
याला पण मोठा बेल्ट असतो ना?
नाही त्याला शॉर्ट बेल्ट आहे.
शॉर्टच आहे.
हां
अजून त्यात हे जेंट्सचे सगळे बेल्ट पण आहेत.
बेल्ट तुम्हाला कमीत कमी अडीचशेपासून स्टार्ट येतील. हे प्युअर लेदरमध्ये येईल अडीचशेपासून
हे अडीचशे पासून आणि सगळे अलग अलग प्राइस आहेत.
सगळे वेगवेगळे येतील तुम्हाला.
म्हणजे अडीचशेच्या वरती नऊशे पर्यंत, अडीचशे पासून नऊशे पर्यंत बेल्ट पण आहे.
अडीच अडीचशेपासून नऊशेपर्यंत
तर आता ज्यांनी आपल्याला मोठ्या मोठ्या साईजच्या पण purse दाखवल्या, ज्यांना असे छोटे छोटे हातात फक्त असं मिनी purse म्हणतो आपण, असं हातात घेऊन जायचं असेल किंवा नुसतं मोबाईलसाठीच पण पाहिजे असेल किंवा एक छोटी purse किंवा बघा ही नवीन प्रकारची purse आहे, तर अंदाजे यांचे प्राइस कसे आहेत भाऊ?
कमरेला. ह्याच्यामध्ये तुम्हाला ही घेतली तर अडीचशे रुपयापर्यंत येईल. ही बॉक्स टाईपमध्ये हे घेतलं तर दोनशे रुपयापर्यंत येईल.
अशी बॉक्स टाईप थोडी कडक. अच्छा, दोनशे. यात पण काही आहे का की दोनशेलाच येईल?
दोनशे रुपये नाही, हे दोनशे एकदम रिजनेबल रेट.
हे दोनशेला, ज्या थोड्या वरच्या प्राइसच्या आहेत त्यांनाच कमी आहे.
हां ह्याचे रेटच आपण रिजनेबल आले. हे पण दोनशेपर्यंत येईल तुम्हाला.
अच्छा, दोनशे.
हां ह्याला लॉंग बेल्ट पण दिलेला आहे, शॉर्ट बेल्ट पण दिलेला आहे.
अच्छा, सगळ्यांना लॉंग आहेच. आणि ही वन फिफ्टी.
हां ही वन फिफ्टीपर्यंत येईल.
तर डेली यूजसाठी मार्केटला जायला बघा वन फिफ्टीला काय येतं, एकदम छान.
मोबाईल वगैरे ठेवायला एकदम.
आणि ह्या वन फिफ्टी, आठशे साठ.
वन फिफ्टी, आठशे साठ.
थोडंसं याचं फरक आहे.
हे रिवी रिवीचं ब्रँड आहे ते. हां,
ओके. आणि ह्या पण छोट्या साईजमध्येच आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे छान छान लहान मुलींसाठी पण आहे, ज्या या छोट्या दीदीसारख्या असतात. <laughs> का गं दीदी, तुला आवडतात का? तुझ्याच दुकानातले आहे. <laughs> तर बघा लहान मुलींसाठी पण छान आहेत. त्याला चेन आहे, त्यांच्या छोट्या छोट्या वस्तू ठेवण्यासाठी. ही कितीला?
ती तीनशेपर्यंत आहे.
तीनशेला. आणि ह्या अंदाजे
तसे वेळ येतात दीडशे, दोनशे, अडीचशे.
दीडशे दोनशे. आणि ही मोठी गावाला जाण्यासाठी पण छान,
हां, ही साडेपाचशे, सहाशे.
साडेपाचशे ते सहाशेच्या आसपास.
हां,
मस्त, पावसात पण भिजणार नाही.
all season, all all season.
अच्छा, ही पण तशीच आहे ना, पावसाळ्यात यूज होईल.
हां
ही पण पाचशे सहाशेच्या आसपास.
हां,
तर बघा तुम्ही ह्या शॉपला बघू शकतात. आपण तर सगळं दाखवलेलं आहे किंवा तुम्ही बघितलंच असेल. सगळ्या प्रकारच्या purse आहेत, छोट्यापासून तर पूर्ण त्यांनी हजार ते किती सांगितलं, तीन हजारापर्यंत.
तीन हजारपर्यंत
तर सगळ्या प्रकारच्या purse आहे. तर तुम्ही इथं या शॉपला त्यांनी पत्ता दिलेला आहे आणि स्क्रीनवरती पण देऊ आपण. आणि सगळ्यात म्हणजे भाऊंनी सांगितलेलं आहे की त्यांच्याकडे तीस टक्के डिस्काउंट आहे आणि माझ्या थ्रू आले तर चाळीस टक्के डिस्काउंट डिस्काउंट देणार आहे.
नक्की. हां, दहा टक्के एक्स्ट्रा.
तर नक्की व्हिजिट द्या. अच्छा, तर आपण पत्ता देणारच आहे, त्यांचा नंबर पण देणार आहे, तर नक्की व्हिजिट द्या. तर चला आता आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत Bye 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 bye.
bye.